नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याचं नावच आपल्याला विचार करायला लावतं, The Buddha and the Badass.
हो, vishen lakhiani यांचं हे पुस्तक.
या दोन टोकाच्या गोष्टी एकत्र आणल्या आहेत. एकीकडे बुद्ध म्हणजे शांतता, आतला आवाज.
आणि दुसरीकडे बॅडॅस म्हणजे जगात काहीतरी मोठं करून दाखवणारी धडाकेबाज व्यक्ती.
तर मग प्रश्न हा आहे की ह्या दोन्ही गोष्टी एकत्र कशा काय नांदू शकतात?
आणि हाच तर या पुस्तकाचा गाभा आहे. यशस्वी होताना आपण स्वतःला हरवून बसतो, आपली मनशांती, नाती, सगळंच.
बरोबर. लेखक म्हणतात की ही एक चुकीची निवड आहे. तुम्ही जगात प्रभावी पण असू शकता आणि आतून समाधानी पण.
ही तारेवरची कसरत कशी साधायची याचीच सूत्र आपण आज उलगडणार आहोत.
चला तर मग थेट पहिल्या मुद्द्यावर येऊया. हसल कल्चर म्हणजे सतत कष्ट करत राहण्याचा जो एक विचार आहे.
त्यावर लेखक थेट हल्ला करतात.
त्यासाठी त्यांनी एक भन्नाट शब्द वापरला आहे, brules. B R U L A S.
म्हणजे?
Bullshit rules. अगदी. असे नियम जे आपण लहानपणापासून डोळे झाकून पाळत आलो आहोत.
आणि त्यातला सगळ्यात मोठा ब्रूल कोणता?
तोच की यशस्वी व्हायचं असेल तर रक्ताचं पाणी करावं लागतं.
हो, आणि हा विचार आपल्या मनात इतका खोलवर रुजलाय की आपण त्यावर कधी प्रश्नच विचारत नाही. समाज, पालक, शिक्षण व्यवस्था.
सगळेच हे आपल्यावर लादतात. एका अदृश्य तुरुंगासारखं आहे हे.
लेखकाने स्वतःच्या आयुष्यातला अनुभव सांगितला आहे.
तोच ना, जिथे ते दिवसाचे अठरा अठरा तास काम करायचे?
हो, अक्षरशः झपाटल्यासारखे. आणि त्याचा परिणाम काय झाला?
परिणाम उलटा झाला. त्यांची कंपनी जवळजवळ बुडण्याच्या मार्गावर होती.
आणि इथेच तर खरी गंमत आहे, जेव्हा त्यांनी ठरवलं की हे हसलिंग आता बास झालं आणि तो ब्रूल तोडला.
तेव्हा काय झालं?
तेव्हा पुढच्या आठ महिन्यात त्यांच्या व्यवसायात आठशे टक्क्यांनी वाढ झाली.
थांबा, आठशे टक्के? हे तर अ, अविश्वसनीय वाटतंय.
म्हणजे फक्त जास्त तास काम करणं थांबवल्यामुळे हे झालं की त्यामागे आणखी काही होतं? तुमचा प्रश्न अगदी अचूक आहे. गोष्ट फक्त कमी तास काम करण्याची नाहीये.
मग?
गोष्ट आहे कसं काम करायचं याची. त्या अठरा तासांच्या चक्रातून बाहेर पडल्यावर त्यांना मोकळा वेळ मिळाला.
विचार करायला.
हो, मोठी स्वप्न बघायला, खऱ्या अर्थाने महत्वाच्या असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला. त्यांनी कामाच्या क्वांटिटीवरून लक्ष हटवून क्वालिटीवर आणलं.
अच्छा, म्हणजे कमी वेळेत जास्त प्रभावी निर्णय. ठीक आहे. म्हणजे आधी चुकीचे नियम तोडायचे, पण नुसते नियम तोडून काय उपयोग?
बरोबर, दिशा तर हवी ना.
हो, कोणत्या दिशेने जायचं हे कसं कळणार? आणि इथेच मला वाटतं सोलप्रिंटची कल्पना येते.
अगदी. सोल प्रिंट म्हणजे तुमचं मूळ स्वरूप, तुमची मूलभूत मूल्य. लेखक म्हणतात की प्रत्येकाचं एक युनिक सोल प्रिंट असतं.
याबद्दल त्यांनी त्यांच्या आजोबांची एक आठवण सांगितली आहे ना? खूप सुंदर आहे ती.
हो, ती लिंबाच्या झाडाखालची.
काय आहे ती गोष्ट?
त्यांचे आजोबा त्यांना लिंबाच्या झाडाखाली घेऊन बसले त्यांनी हातात एक लिंबाचं बी घेतलं आणि विचारलं, या बीमधून कोणतं झाड उगवेल?
लिंबाचं.
बरोबर. आजोबा म्हणाले, यातून आंब्याचं झाड कधीच उगणार नाही, कारण या बीचा सोलप्रिंट लिंबाचा आहे. तसंच तुझं पण एक सोलप्रिंट आहे, ते काय आहे ते तू ओळख.
वा, तुझं बी काय आहे हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
खरंय.
पण हे सोलप्रिंट ओळखायचं कसं? काही मार्ग सांगितला आहे का पुस्तकात?
हो, त्यासाठी ओरिजिन स्टोरी एक्सरसाइज नावाची एक पद्धत दिली आहे.
ओरिजिन स्टोरी म्हणजे काय?
म्हणजे आपल्या आयुष्यातल्या अशा क्षणांना आठवायचं ज्यांनी आपल्याला खूप आनंद दिला किंवा खूप दुःख.
अच्छा, टोकाच्या भावनांचे क्षण.
हो, कारण त्याच क्षणांमध्ये आपली खरी मूल्य दडलेली असतात. लेखकाला स्वतःची चार मूल्य सापडली: एकता, परिवर्तन, दूरदृष्टी आणि प्रेम.
आणि याच मूल्यांवर आज त्यांची माइंडव्हॅली कंपनी उभी आहे.
अगदी.
ठीक आहे, म्हणजे एकदा का तुम्ही कोण आहात हे कळलं की मग पुढचं पाऊल म्हणजे तुमच्यासारख्याच लोकांना आकर्षित करणं.
बरोबर. आणि इथेच लेखकाचा मलेशियामधला अनुभव खूप महत्वाचा ठरतो.
त्यांना त्यांची कंपनी अमेरिकेतून मलेशियाला हलवायची होती.
हो, पण त्या काळी मलेशियाला करिअर डेड एंड समजलं जायचं.
मग अशा ठिकाणी जगातले सर्वोत्तम लोक कसे येणार? हे तर मोठं आव्हान होतं.
खूप मोठं. त्यासाठी त्यांनी दोन गोष्टी केल्या. पहिली होती मॅनिफेस्टो.
मॅनिफेस्टो म्हणजे घोषणापत्र.
हो, पण ही नेहमीसारखी नोकरीची जाहिरात नव्हती. हे एक पत्र होतं जे सांगत होतं की आम्ही कोण आहोत आणि आम्ही कशासाठी उभे आहोत.
त्यात असं काय खास लिहिलं होतं?
त्यात काही खूप धाडसी वाक्य होती, जसं की आम्ही फक्त सर्वोत्तम लोकांनाच कामावर ठेवतो.
अरे वा.
आणि दुसरं वाक्य होतं, आम्ही मोठी, धाडसी आणि भीतीदायक ध्येय ठेवतो.
याचा परिणाम काय झाला?
अर्ज करणाऱ्यांची संख्या कमी झाली, पण जे अर्ज आले ते अगदी योग्य लोकांचे होते.
हम्म म्हणजे एक मॅनिफेस्टो तर झाला, पण लोकांना मलेशियात खेचून आणण्यासाठी तेवढं पुरं होतं का?
नाही, त्यासाठी त्यांनी दुसरी गोष्ट वापरली, विविड विजन.
विविड विजन म्हणजे?
म्हणजे तुमची कंपनी तीन वर्षानंतर कुठे असेल, तिथलं वातावरण कसं असेल, याचं एक सविस्तर आणि जिवंत चित्र तयार करणं.
जणू काही आपण भविष्यकाळात जाऊन ते सगळं अनुभवतोय.
अगदी. या विजनमुळे लोकांना फक्त एक नोकरी नाही, तर एका मोठ्या मिशनचा भाग होण्याची प्रेरणा मिळाली.
वाह, म्हणजे आधी स्वतःला ओळखा, मग तुमची मूल्य जाहीर करा आणि लोकांना एक जबरदस्त भविष्य दाखवा.
मग योग्य माणसं आपोआप जोडली जातात.
पण माणसं जोडली गेली की काम भागत नाही, त्यांना टिकवून ठेवण्यासाठी एक चांगलं वातावरण पण लागतं.
बरोबर. आणि यासाठी लेखक कामाच्या ठिकाणी चार मूलभूत गरजा पूर्ण करण्यावर भर देतात.
कोणत्या आहेत त्या चार गरजा?
नातेसंबंध म्हणजे कनेक्शन, आत्मसन्मान, विकास म्हणजे ग्रोथ आणि एक मोठं ध्येय.
यातल्या कनेक्शनबद्दल मला जास्त जाणून घ्यायचंय.
कॉर्पोरेट जगात नाती अनेकदा वरवरची असतात.
खरंय.
खोल नातेसंबंध कसे तयार करायचे यासाठी त्यांनी ॲनिबडी एल्स नावाच्या एका खेळाचं उदाहरण दिलंय.
ॲनीबडी एल्स हा काय प्रकार आहे?
या टीममधले लोक एकत्र बसतात आणि एक जण स्वतःच्या मनातली एखादी असुरक्षित भावना व्यक्त करतो. जसं की, मला कधीकधी वाटतं की मी या कामासाठी योग्य नाही. आणखी कोणाला असं वाटतं का?
अरे बापरे! पण हे थोडं जोखमीचं नाही का? कामाच्या ठिकाणी आपल्या कमजोरीबद्दल बोलणं?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. म्हणूनच हे करण्याआधी एक सुरक्षित आणि विश्वासाचं वातावरण तयार करणं खूप गरजेचं आहे.
हं.
पण जेव्हा लोक हे करतात तेव्हा त्यांच्यात एक अविश्वसनीय नातं तयार होतं. विज्ञानाने हे सिद्ध केलंय की माणसाच्या आनंदाचा सर्वात मोठा स्रोत त्याचे सामाजिक संबंध आहेत.
आणि दुसरी महत्वाची गरज म्हणजे विकास. इथे श्रीकुमार राऊ यांचं एक वाक्य आहे जे मला खूप आवडलं.
कोणतं? तुमचं काम हे तुमच्या कामाबद्दल नाही, तर ते तुमच्या वैयक्तिक विकासाचे एक सर्वोत्तम साधन आहे.
हे वाक्य म्हणजे या पुस्तकाचं सार आहे. लेखक म्हणतात की विकास दोन मार्गांनी होतो. एक आहे केन्शो, म्हणजे वेदनेतून किंवा अपयशातून होणारा विकास, आणि दुसरा आहे सतारी, म्हणजे ज्ञानाने हळूहळू होणारा विकास.
केन्शो. आणि कामाचं ठिकाण हे या दोन्हीसाठी एक प्रयोगशाळा बनू शकतं.
अगदी.
आता आपण या चर्चेच्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात शक्तिशाली कल्पनेकडे आलो आहोत.
वास्तव बदलण्याची शक्ती.
हो. लेखक इथे आयडेंटिटी शिफ्टिंग म्हणजे ओळख बदलण्याबद्दल बोलतात. हे ऐकायला खूप मोठं वाटतं.
पण याची मूळ कल्पना मायकल बेकवेथ यांच्या एका वाक्यात आहे. हे विश्व तुम्हाला ते देत नाही जे तुम्हाला हवं आहे.
तर ते तुम्हाला ते देतं जे तुम्ही आहात.
बरोबर. याचा अर्थ असा की आपल्याला जे काही मिळवायचं आहे त्यासाठी आधी तशी व्यक्ती बनावं लागतं. कृती नंतर येते, ओळख आधी.
याचं एखादं सोपं उदाहरण देता येईल का? म्हणजे रोजच्या आयुष्यात हे कसं वापरायचं?
नक्कीच. समजा एखाद्याला रोज सकाळी जिमला जायची सवय लावायची आहे.
ठीक आहे.
बहुसंख्य लोक काय करतात? मला उद्यापासून जिमला जायचं आहे असा संकल्प. हे झालं करण्यावर लक्ष केंद्रित करणं.
ओहो.
आयडेंटिटी शिफ्टिंगनुसार तुम्ही स्वतःला असं सांगायचं की मी एक निरोगी आणि तंदुरुस्त व्यक्ती आहे.
अच्छा, ही झाली तुमची नवीन ओळख.
हो. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला या ओळखीमध्ये बघायला लागता तेव्हा जिमला जाणे ही शिक्षा वाटत नाही, तो तुमच्या ओळखीचाच एक स्वाभाविक भाग बनतो.
म्हणजे आधी होवा, मग करा आणि मग तुम्हाला ते मिळेल. याच विचाराला जोडून लेखका एका मोठ्या दूरदृष्टीबद्दल पण बोलतात.
हो, तो बॉब प्रॉक्टर यांचा किस्सा. त्यांनी लेखकाला सांगितलं होतं की तू खूप लहान विचार करत आहेस.
आणि तो लेखकाच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉइंट ठरला.
हो, तेव्हा ते छोटे छोटे मेडिटेशन सेमिनार घ्यायचे, पण त्या एका वाक्यामुळे त्यांनी ते बंद करून ए फेस्ट नावाचा एक आंतरराष्ट्रीय महोत्सव सुरू केला.
पुस्तकात एक नियम आहे, तुमची दूरदृष्टी जितकी मोठी असेल ती साध्य करणं तितकंच सोपं होतं.
हो.
पण हे कसं शक्य आहे? साधं गणित तर उलटं सांगतं, मोठं ध्येय गाठायला जास्त कठीण असतं.
वरवर विरोधाभासी वाटतं हे, पण यामागचं लॉजिक असं आहे की जेव्हा तुमचं ध्येय खूप मोठं आणि प्रेरणादायी असतं,
तेव्हा ते अधिक लोकांना आकर्षित करतं.
अगदी. तुम्हाला मदत करण्यासाठी, तुमच्यासोबत काम करण्यासाठी चांगले लोक पुढे येतात आणि ते मोठं ध्येय तुम्हाला रोज सकाळी काम करण्याची ऊर्जा देतं.
आणि ही नवी ओळख बनवण्यासाठी पुस्तकात काही सोपं तंत्र दिलं आहे का?
हो, एक खूप सोपं आणि प्रभावी तंत्र आहे, लॉफ्टी क्वेश्चन्स.
लॉफ्टी क्वेश्चन्स म्हणजे?
उदात्त प्रश्न.
हो, समजा तुम्हाला जास्त क्रिएटिव्ह बनायचंय, तर मी क्रिएटिव्ह आहे असं नुसतं म्हणण्याऐवजी स्वतःला विचारा, मी इतका क्रिएटिव्ह का आहे?
अरे वा, म्हणजे उत्तराऐवजी प्रश्न विचारायचा. पण याने काय फरक पडतो?
खूप मोठा फरक पडतो. आपलं मन प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी तयार झालेलं आहे.
हम्म जेव्हा तुम्ही स्वतःला विचारता की मी इतका क्रिएटिव्ह का आहे, तेव्हा तुमचा मेंदू कामाला लागतो. तो तुमच्या भूतकाळातून, अनुभवांमधून तुम्ही क्रिएटिव्ह असल्याचे पुरावे शोधायला लागतो.
आणि हळूहळू तेच आपलं वास्तव बनतं.
बरोबर. हे एक प्रकारे स्वतःच्या मेंदूला सकारात्मक दिशेने प्रोग्राम करण्यासारखं आहे.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काही जबरदस्त गोष्टी शिकलो. कामाबद्दलचे जुने निरुपयोगी नियम तोडा.
तुमची मूळ ओळख म्हणजे सोल प्रिंट शोधा.
एक मोठी प्रेरणादायी दूरदृष्टी ठेवून योग्य लोकांना आकर्षित करा.
कामाला वैयक्तिक विकासाचा साधन बनवा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे बनायचं आहे ती ओळख आज आत्ताच धारण करा.
आणि जाता जाता एक विचार. लेखक म्हणतात की आपण आता ह्युमन कोलॉसिस म्हणजे एका मोठ्या वैश्विक जीवाच्या युगात आलो आहोत.
जिथे तंत्रज्ञानामुळे आपण सगळे एकमेकांशी जोडलेले आहोत.
हो, आपली प्रत्येक कृती या मोठ्या जीवावर परिणाम करते. त्यामुळे आता प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा.
कोणता प्रश्न?
मी या जगात जी भूमिका साकारत आहे ती मानवतेला पुढे घेऊन जाणारी आहे, म्हणजे ह्युमॅनिटी प्लस, की मागे खेचणारी आहे, म्हणजे ह्युमॅनिटी मायनस?
खरंच, हा विचार आपल्या कामाकडे एका नव्या आणि अधिक जबाबदार दृष्टिकोनातून पाहायला शिकवतो.